मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गावरील सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाची पाहणी केली आहे. पनवेल पळस्पे येथून पाहणीला सुरुवात झाली. त्यानंतर गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा आमचा मानस असल्याचं मुख्यमंत्री यांनी सांगितलंय. यासोबतच जरी मी मुख्यमंत्री असलो तरी एक सामान्य कार्यकर्ता आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना जो काही त्रास होतोय तो त्रास होऊ नये यासाठी सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात येतील. तसेच जे जुने कंत्राटदार काम सोडून पळाले आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे निर्देश देखील यावेळी रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना मुख्यमंत्री यांनी दिले.
त्याचं काम बंद करून पळून जायचं, माणसाने मरायचं, असं थोडं चालतंय. करतो. गणपती गणपती म्हणून आपण याच्यावर डे नाईट आपण काम करू. शेवटी मी मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आहे आणि मी एक रस्त्यावरचा म्हणजे जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला माहीत आहे की यामध्ये आपल्याला जे काही चाकरमान्यांना त्रास होतो तो होऊ नये, मग आपल्याला मुंबई पाठवायला लागते आणि एक या रोडवर जो असलेला भार आहे तो कमी करण्यासाठी हे सर्व डिवाइड करायला लागतं. पण मला वाटतं या गणपतीपूर्वी बऱ्यापैकी या ठिकाणी अशा या मेथडमुळे आपण चाकरमान्यांना दिलासा देण्यामध्ये यश मिळेल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.